नमस्कार. आज आपण एका अत्यंत गूढ आणि म्हणायला गेलं तर तितक्याच रोचक विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. नाथ संप्रदाय आणि त्यांची कुंडलिनी जागृतीची जी संकल्पना आहे त्यावर आज आपण बोलूया.
हो, अगदी.
आपल्यासमोर जे काही संदर्भ आहेत त्यातून असं दिसतं की ही केवळ एक प्राचीन परंपरा नाहीये, उलट मानवी चेतनेच्या विकासासाठीचं एक सखोल शास्त्र आहे हे. यात शरीर, मन आणि आत्मा यांच्याही पलीकडचा वेध घेण्यासाठी काही विशिष्ट साधना सांगितल्या आहेत. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश काय, तर या परंपरेतील मूळ सिद्धांत, महत्त्वाचे ग्रंथ कोणते आहेत आणि प्रत्यक्ष साधनेचं स्वरूप कसं आहे हे समजून घेणं.
अगदी बरोबर. नाथ संप्रदाय हा आपल्या भारतीय योग परंपरेतला एक अत्यंत महत्त्वाचा प्रवाह आहे, हे निश्चित. आपण आज गोरखनाथांनी मांडलेले सिद्धांत, मग ते सिद्ध सिद्धांत पद्धतीसारखे ग्रंथ, त्यांचं महत्त्व काय आहे आणि कुंडलिनी जागृतीसाठी वापरल्या जाणाऱ्या नेमक्या पद्धती कोणत्या, या सर्वांचा एक सविस्तर आढावा घेऊ. यातलं तत्वज्ञान आणि प्रत्यक्ष कृती म्हणजे थिअरी आणि प्रॅक्टिस या दोन्ही अंगांना स्पर्श करण्याचा आपला प्रयत्न असेल.
उत्तम. सुरुवात अर्थातच नाथ संप्रदायाच्या ओळखीपासून करूया. अनेक जण याला सिद्ध संप्रदायाची एक शाखा मानतात आणि गोरखनाथांना याचे प्रमुख प्रवर्तक समजलं जातं. याबद्दल अजून काही सांगता येईल का? म्हणजे याचं मूळ काय आहे?
हो, नक्कीच. नाथ संप्रदायाची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत. जरी गोरखनाथांना आपण प्रमुख प्रवर्तक मानतो आणि ते आहेतच, तरी ही परंपरा आदिनाथ म्हणजे भगवान शिवापासून सुरू झाली असं मानलं जातं. आणि मत्स्येंद्रनाथांसारखे गुरु गोरखनाथांच्या आधी होऊन गेले. गोरखनाथांचं कार्य महत्त्वाचं का, तर त्यांनी या ज्ञानाला अम, एक प्रकारे सिस्टमॅटाईज केलं, त्याला एक निश्चित स्वरूप दिलं आणि महत्त्वाचं म्हणजे सामान्य साधकांपर्यंत ते पोहोचवलं. या परंपरेचं वैशिष्ट्य म्हणजे इथं केवळ तात्विक ज्ञानावर भर नाहीये, तर प्रत्यक्ष अनुभवावर आणि कायिक साधनेवर खूप जोर आहे. म्हणून याला काया साधना मार्ग सुद्धा म्हटलं जातं काही वेळा.
काया साधना म्हणजे शरीरावर आधारित साधना आणि ह्याच साधनेसाठी मग मार्गदर्शक ठरतात ते ग्रंथ. आपण सिद्ध सिद्धांत पद्धती आणि योग मार्तंड यांचा उल्लेख केला. या ग्रंथांचं नेमकं स्वरूप काय आहे? म्हणजे फक्त श्लोक आणि सूत्र आहेत की अजून काही?
नाही, हे ग्रंथ निव्वळ तात्विक चर्चा नाहीत. सिद्ध सिद्धांत पद्धती हा ग्रंथ तर असं मानतात की गोरखनाथांनी स्वतः रचला आहे. यामध्ये पिंड म्हणजे आपलं शरीर आणि ब्रह्मांड म्हणजे हे विश्व यांचं ऐक्य कसं साधायचं, शरीरातली चक्र, नाड्या आणि अर्थातच kundalini शक्ती या सगळ्याचं सविस्तर वर्णन आहे यात.
अच्छा.
आणि नुसतं वर्णन नाहीये, तर kundalini जागृत करण्यासाठी जी आवश्यक आसनं आहेत, प्राणायाम, मुद्रा, बंध, ध्यान पद्धती यांचं एकदम सूक्ष्म विवेचन आहे.
उदाहरणार्थ, शरीरातली जी निरनिराळी ऊर्जा केंद्र आहेत म्हणजे चक्र, त्यांना कसं सक्रिय करायचं, ऊर्जा प्रवाह म्हणजे प्राण तो कसा नियंत्रित करायचा याचं मार्गदर्शन मिळतं. त्यामुळे हे ग्रंथ साधकांसाठी म्हणजे प्रत्यक्ष कृती पुस्तिकाच आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अरे वा, म्हणजे हे ग्रंथ वाचून कोणीही साधना सुरू करू शकतो की यासाठी गुरु आवश्यकच आहे परंपरेनुसार?
ग्रंथ हे ज्ञानाचे स्रोत नक्कीच आहेत, पण नाथ परंपरेत गुरु शिष्य परंपरेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्यक्ष मार्गदर्शन लागतं, दीक्षा घ्यावी लागते आणि साधनेतले जे सूक्ष्म बारकावे असतात ते समजून घेण्यासाठी गुरु आवश्यक मानले जातात. ग्रंथ दिशा दाखवतात, पण प्रवास गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच सुकर होतो अशी ही परंपरा मानते.
हे महत्वाचं आहे, गुरुचं मार्गदर्शन आवश्यक आहे. आता आपण मुख्य संकल्पनेकडे वळूया. कुंडलिनी जागृती हा शब्द अनेकांनी ऐकला असेल. अनेकदा गूढ कथांमधून किंवा योग चर्चेमधून समोर येतो. पण नाथ संप्रदायाच्या दृष्टीनं ही नेमकी काय प्रक्रिया आहे? ही ऊर्जा नक्की कुठे असते आणि जागृत झाल्यावर काय होतं?
बरोबर. kundalini ही आपल्या प्रत्येकामध्ये असलेली एक मूलभूत जीवनशक्ती आहे, पण ती सुप्त आहे, डॉर्मंट आहे. योगशास्त्रानुसार ती आपल्या पाठीच्या कणाच्या सर्वात खालच्या भागात म्हणजे मुलाधार चक्रात साडेतीन वेटोळे घालून झोपलेल्या सर्पिणीप्रमाणे वास करते अशी कल्पना केली जाते.
साडेतीन वेटोळे. अच्छा.
हो, ती सुप्त आहे म्हणजे तिची प्रचंड क्षमता अजून वापरली गेलेली नाहीये. जणू काही एका धरणात प्रचंड पाणी साठलेलं आहे, पण त्याचा वापर वीज निर्मितीसाठी होत नाहीये, तसं काहीसं. नाथ संप्रदायातील योग साधना म्हणजे आपण जे बघितलं, विशिष्ट प्राणायाम, मुद्रा, ध्यान, हे सगळं या सुप्त शक्तीला जागं करण्याचं काम करतात.
आणि जागृत झाल्यावर ही ऊर्जा कुठे जाते? तिचा प्रवास कसा असतो? ती एका जागी राहते की?
नाही, जागृत झाल्यावर ही ऊर्जा पाठीच्या कण्याच्या मध्यभागी असलेल्या सुषुम्न नावाच्या मुख्य नाडीतून वरच्या दिशेने प्रवास करू लागते. आपल्या शरीरात हजारो नाड्या असल्या तरी इडा, जी डावीकडे चंद्रनाडी, आणि पिंगला उजवीकडे सूर्यनाडी, या दोन प्रमुख नाड्यांच्या मधून जाणारी सुषुम्ना ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. कुंडलिनीचा ऊर्ध्वगामी प्रवास याच सुषुम्ना नाडीतून होतो.
अच्छा, सुषुम्नेतून.
हो, आणि हा प्रवास टप्प्याटप्प्याने होतो, एकदम होत नाही. मार्गात येणाऱ्या विविध चक्रांना म्हणजे ऊर्जा केंद्रांना भेदून, म्हणजे त्यांना सक्रिय करून ती शेवटी डोक्याच्या सर्वोच्च स्थानी असलेल्या सहस्रार चक्रात पोहोचते. तिथे शिवाशी म्हणजे परमचेतनेशी तिचं मिलन होतं असं मानलं जातं. ह्याच स्थितीला मग आत्मज्ञान किंवा समाधी असं म्हटलं जातं.
हा, प्रवास म्हणजे केवळ ऊर्जेचा आहे की यात मानसिक आणि भावनिक पातळीवरचे बदलही अपेक्षित आहेत?
नक्कीच, हा केवळ शारीरिक किंवा ऊर्जेचा प्रवास नाहीये. kundalini जसजशी वरच्या चक्रांमधून प्रवास करते, तसतसे साधकाच्या मानसिक आणि भावनिक पातळीवर मोठे बदल घडतात. घडायलाच हवेत, कारण प्रत्येक चक्राचा संबंध विशिष्ट भावनांशी, मानसिक अवस्थांशी आणि क्षमतांशी जोडलेला आहे. त्यामुळे कुंडलिनी जागृती म्हणजे एक संपूर्ण रूपांतरणाची प्रक्रिया आहे, ट्रान्सफॉर्मेशन आहे.
हे खूपच रोचक आहे. ही जागृती साधण्यासाठी मग नेमकी कोणती तंत्र वापरली जातात? आपण प्राणायाम, मुद्रा, ध्यान आणि मंत्रजपाचा उल्लेख केला. याबद्दल थोडं विस्ताराने सांगू शकाल का?
हो, यातलं प्रत्येक तंत्र महत्वाचं आहे आणि एकमेकांना पूरक आहे. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण. नाथ संप्रदायात अनेक प्रकारचे प्राणायाम सांगितले आहेत, जसे की भस्त्रिका, नाडी शोधन वगैरे. यांचा उद्देश केवळ फुफ्फुसांची क्षमता वाढवणं नाही, तर शरीरातली जी प्राणशक्ती आहे तिला नियंत्रित करणं आणि नाड्यांची शुद्धी करणं हा आहे. कारण नाडीशुद्धीशिवाय कुंडलिनीचा मार्ग मोकळा होत नाही असं मानतात.
अच्छा, म्हणजे आधी शुद्धीकरण महत्वाचं आहे.
बरोबर. मग येतात मुद्रा. मुद्रा म्हणजे विशिष्ट शारीरिक स्थिती किंवा हातांच्या बोटांची रचना. खेचरी मुद्रा, महामुद्रा यांसारख्या मुद्रा कुंडलिनी जागृतीसाठी महत्त्वाच्या मानल्या जातात. आणि बंध म्हणजे शरीराचे विशिष्ट भाग आकुंचित करून ऊर्जा प्रवाह नियंत्रित करणे. जणू काही आपण ऊर्जेला कुलूप लावून योग्य दिशेने वळवतो. मूलबंध, जालंधर बंध, उड्डियान बंध हे यातले महत्त्वाचे बंध आहेत.
आणि ध्यान व मंत्रजप, त्यांचं काय कार्य आहे यात?
ध्यान म्हणजे चित्ताची एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन आणि मेडिटेशन. कुंडलिनी जागृतीसाठी खोल ध्यानाची अवस्था आवश्यक आहे. आणि मंत्रजप म्हणजे विशिष्ट ध्वनींचं किंवा शब्दांचं लयबद्ध उच्चारण. प्रत्येक मंत्रात एक विशिष्ट कंपन असतं, व्हायब्रेशन असतं, जे साधकाच्या ऊर्जेवर आणि मानसिक स्थितीवर परिणाम करतं. या सर्व तंत्रांचा एकत्रित आणि सातत्यपूर्ण अभ्यास कुंडलिनी ऊर्जेला गती देतो, तिला जागृत करतो.
आपण पुन्हा सिद्ध सिद्धांत पद्धती या ग्रंथाकडे येऊया. गोरखनाथांनी या ग्रंथात कुंडलिनी साधनेबद्दल काय विशेष भर दिला आहे? काही खास तंत्रांचा उल्लेख आहे का?
हो, सिद्ध सिद्धांत पद्धती हा ग्रंथ नाथ योग्यांसाठी आधारस्तंभ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यात कुंडलिनी जागृतीसाठी अत्यंत सूक्ष्म आणि प्रभावी तंत्र दिली आहेत. यात केवळ आसनं, प्राणायाम, मुद्रा, बंध यांची यादी नाहीये, तर त्यामागचं तत्वज्ञान काय आहे आणि ती करण्याची योग्य पद्धत काय यावर भर दिला आहे.
म्हणजे हाव सोबत वाय पण आहे.
अगदी. उदाहरणार्थ यात पिंड विचार नावाचा भाग आहे, ज्यात मानवी शरीरालाच ब्रह्मांड मानून त्यात असलेल्या सर्व शक्ती कशा जागृत करायच्या याचं मार्गदर्शन आहे. शरीरातल्या वेगवेगळ्या चक्रांचं स्थान, त्यांची देवता कोणती, त्यांचा बीजमंत्र काय आणि त्यांच्या जागृतीचे परिणाम काय होतात याचं सविस्तर वर्णन मिळतं.
यात विशिष्ट बंधांचं महत्त्व पुन्हा पुन्हा अधोरेखित केलं आहे. जसं मूलबंध. हा बंध केवळ शारीरिक क्रिया नाहीये, तर अपान वायूला ऊर्ध्वगामी करून प्राणवायूशी जोडण्याची ती प्रक्रिया आहे. यामुळे काय होतं, तर सुषुम्ना नाडीचं जे खालचं मुख आहे ते उघडायला मदत होते आणि कुंडलिनीचा प्रवास सुलभ होतो असं मानलं जातं.
खूपच सखोल आहे हे. आणि यात अलख निरंजन या मंत्राचा उल्लेख वारंवार येतो असं दिसतंय. याचं काय महत्व आहे नाथ संप्रदायात?
अलख निरंजन हा नाथ संप्रदायाचा मूळ मंत्र किंवा त्यांचं घोषवाक्य म्हणता येईल. अलख म्हणजे काय, तर जे लखलखीत नाही, ज्याला पाहता येत नाही, म्हणजे अव्यक्त निराकार तत्व. आणि निरंजन म्हणजे अंजनरहित, म्हणजे कुठल्याही मायेच्या किंवा दोषांच्या पलीकडचं शुद्ध तत्व.
अलख निरंजन.
हो, हा केवळ जपायचा मंत्र नाही, तर ते परब्रह्माचं, अंतिम सत्याचं वर्णन आहे. याच्या उच्चारणाने किंवा याच्या चिंतनाने चित्त शुद्ध होतं, साधक त्या निराकार तत्वाशी जोडला जातो आणि त्यामुळे कुंडलिनी जागृतीच्या प्रक्रियेला चालना मिळते अशी श्रद्धा आहे. या मंत्रात एक विशिष्ट कंपन आहे, एक शक्ती आहे जी साधनेला गहिराई देते.
म्हणजे आता ग्रंथ समजले, सिद्धांत कळले, तंत्रही लक्षात आली. पण प्रत्यक्ष साधनेची सुरुवात कशी होते? कोणीही हे वाचून सुरू करू शकतो की परंपरेत काही विशिष्ट पद्धत आहे?
नाही, परंपरेनुसार साधनेची सुरुवात योग्य गुरूंकडून दीक्षा घेतल्यावरच होते. हे महत्वाचं आहे. गुरु साधकाची पात्रता पाहतात आणि मग त्याला विशिष्ट मंत्र देतात, ज्याला गोरक्ष मंत्र किंवा परंपरेनुसार असलेला दुसरा मंत्र म्हटलं जाऊ शकतं. हा मंत्र मग साधनेचा आधार बनतो.
ओके, दीक्षा आवश्यक आहे.
हो, दीक्षेनंतर गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधकाला आसन, प्राणायाम, मुद्रा, बंध, ध्यान आणि मंत्रजप यांचा नियमित आणि सातत्यपूर्ण अभ्यास करावा लागतो. हा क्रम पण हळूहळू वाढवला जातो, एकदम सगळं नाही. सुरुवातीला शरीर आणि मन शुद्धीवर भर दिला जातो, मग हळूहळू ऊर्जा नियंत्रणाच्या क्रिया आणि मग ध्यानाच्या उच्च अवस्थांचा अभ्यास येतो.
यात नियमितता आणि समर्पण किती महत्वाचं आहे हे तुमच्या बोलण्यातून अगदी स्पष्ट जाणवते. ही काही दिवसांची किंवा महिन्यांची गोष्ट नसावी.
अजिबात नाही. ही एक दीर्घकालीन साधना आहे, आयुष्यभराची म्हणायला हरकत नाही. यात प्रचंड संयम लागतो, दृढनिश्चय हवा, समर्पण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी. कुंडलिनी जागृती ही काही जादूची कांडी फिरवल्यासारखी होणारी गोष्ट नाहीये. त्यासाठी अथक परिश्रम लागतात आणि गुरूंच्या मार्गदर्शनावर श्रद्धा आवश्यक आहे. अनेकदा साधकांना अनेक वर्ष साधना करूनही अपेक्षित अनुभव लगेच येत नाहीत, पण चिकाटी सोडायची नसते.
हे खरंय. समजा एखाद्या साधकाने ही कठोर साधना केली, चिकाटी ठेवली आणि त्याची कुंडलिनी जागृत झाली.
तेव्हा त्याचे नेमके काय परिणाम होतात? साधकाला काय अनुभव येतो? केवळ आध्यात्मिक पातळीवर की इतरही पातळ्यांवर बदल जाणवतात?
कुंडलिनी जागृतीचे परिणाम खूप व्यापक आहेत, बहुआयामी आहेत आणि अत्यंत सखोल असतात. ते केवळ आध्यात्मिक पातळीपुरते मर्यादित नक्कीच नसतात. शारीरिक स्तरावर बोलायचं झालं तर साधकाला प्रचंड ऊर्जा आणि चैतन्य जाणवतं. व्हायटॅलिटी वाढते, आरोग्य सुधारतं, रोगप्रतिकार शक्ती वाढते, शरीरात एक प्रकारची हलकेपणा आणि तेजस्विता येते. काही योगी तर दीर्घायुष्य आणि वार्धक्यावर मात करण्याचं सामर्थ्यही मिळवतात असं म्हटलं जातं.
अरे वा! आणि मानसिक पातळीवर?
मानसिक स्तरावर तर खूप मोठे बदल होतात. चित्त शांत आणि स्थिर होतं, मनाची चंचलता कमी होते, विचार स्पष्ट होतात, निर्णय क्षमता वाढते, क्लॅरिटी ऑफ थॉट येते. भीती, चिंता, राग यांसारख्या ज्या नकारात्मक भावना आहेत त्यांवर नियंत्रण मिळवता येतं. एक प्रकारचं भावनिक संतुलन साधलं जातं, इमोशनल बॅलन्स. एकाग्रता आणि स्मरणशक्ती प्रचंड वाढते असंही अनुभव सांगतात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आध्यात्मिक स्तरावर काय घडतं?
आध्यात्मिक स्तरावर तर हा एक क्रांतिकारी बदल असतो, म्हणजे एक क्वांटम लीप म्हणता येईल. साधकाला मी कोण आहे या मूलभूत प्रश्नाचं उत्तर अनुभवातून मिळायला लागतं. पुस्तकी ज्ञान नाही तर प्रत्यक्ष अनुभव. आत्मज्ञानाच्या दिशेने खरा प्रवास सुरू होतो. जी द्वैत भावना असते ना, मी वेगळा आणि हे जग वेगळं, ती कमी होऊन अद्वैताचा अनुभव यायला लागतो. वननेस, विश्वाशी एकरूप झाल्याची भावना येते. साधकाच्या जीवनात एक नवी उच्च स्तरावरची ऊर्जा संचारते आणि जीवनाला एक उदात्त दिशा मिळते. थोडक्यात सांगायचं तर हे संपूर्ण व्यक्तिमत्वाचं रूपांतरण आहे, टोटल ट्रान्सफॉर्मेशन.
हे ऐकून खरंच थक्क व्हायला होतं. म्हणजे नाथ संप्रदायाने केवळ एक तात्विक चौकट नाही दिली, तर मानवी क्षमतेच्या सर्वोच्च शिखरापर्यंत पोहोचण्याचा एक व्यावहारिक, प्रॅक्टिकल मार्ग दाखवला आहे.
निश्चितच. Gorakhnath आंनी स्थापित केलेला हा मार्ग, सिद्ध सिद्धांत पद्धतीसारखे सखोल ग्रंथ आणि प्राणायाम, मुद्रा, बंध, ध्यान, मंत्रजप यांसारख्या एकमेकांना पूरक असलेल्या साधना, या सगळ्याचा उद्देश आपल्या आतच दडलेल्या प्रचंड सुप्त ऊर्जेला जागृत करून आत्मिक उन्नती साधणे हाच आहे. Self realisation.
आणि महत्त्वाचं म्हणजे याचे फायदे केवळ पारलौकिक किंवा केवळ आध्यात्मिक नाहीत, तर याच जीवनात इथेच शारीरिक आणि मानसिक स्तरावरही अनुभवता येतात. जीवनात एक नवी ऊर्जा, स्पष्टता आणि शांतता येते.
अगदी बरोबर. पण जाता जाता हेही लक्षात ठेवायला हवं की हा मार्ग सोपा नाही, शॉर्टकट नाहीये. त्यासाठी समर्पण, सातत्यपूर्ण अभ्यास आणि योग्य मार्गदर्शन अत्यावश्यक आहे. घाई करून किंवा चुकीच्या पद्धतीने साधना केली तर शारीरिक आणि मानसिक त्रासही होऊ शकतो, असा इशाराही परंपरेत दिला जातो. त्यामुळे सावधगिरी महत्वाची आहे.
नक्कीच. आजच्या आपल्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट झाली की मानवी शरीरात आणि मनात अफाट क्षमता दडलेली आहे. आपल्याला कदाचित त्याचा पूर्ण अंदाजही नाहीये.
नाथ संप्रदायासारख्या प्राचीन परंपरा या क्षमतेला ओळखण्याचा आणि विकसित करण्याचा मार्ग दाखवतात.
अगदी. आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, जो आपल्याला कदाचित पुढच्या विचारासाठी दिशा देऊ शकेल. ही जी जागृत झालेली kundalini ऊर्जा आहे किंवा हे जे साधलेलं आत्मज्ञान आहे, हे केवळ त्या व्यक्तीच्या स्वतःच्या उन्नतीपुरतं, स्वतःच्या मुक्तीपुरतं मर्यादित राहतं का? की या जागृत ऊर्जेचा, त्या साधकाच्या बदललेल्या अस्तित्वाचा त्याच्या सभोवतालच्या जगावर, समाजावर, अगदी निसर्गावरही काही सकारात्मक परिणाम होऊ शकतो? या ऊर्जेचं आणि ज्ञानाचं बृहत्तर म्हणजे कलेक्टिव्ह, सामूहिक स्वरूप काय असू शकेल, यावरही विचार करायला नक्कीच वाव आहे.